अभिनेता सलमान खानच्या घरावर झालेल्या गोळीबारानंतर आता त्याला देण्यात आलेल्या सुरक्षेमध्ये कमालीची वाढ करण्यात आली आहे. आपण सध्या आहोत सलमानच्या गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर. तिथे जर आपण बघितलं तर मोठा पोलीस बंदोबस्त पोलिसांनी तैनात ठेवलेला आहे. कालपासूनच जेव्हा सलमानच्या घरावर गोळीबाराचा प्रकार समोर आला तेव्हापासूनच सुरक्षेत वाढ करण्यात आली आणि आपण आता बघतोय की सध्या वांद्रे पोलिसांचं एक पथक इथे हजर आहे. रात्रभर सलमान खानच्या घराबाहेर अशाच प्रकारे जागता पहारा देण्यात आला आणि हा पुढील काही दिवस पहारा, पोलीस प्रोटेक्शन हे असंच कायम राहणार असल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. काल पहाटे पावणे पाचच्या सुमारास सलमान खानच्या घरावर चार राऊंड फायर करण्यात आले. दोन बाईक सवार आले आणि त्यांनी सलमानच्या घरावरती गोळीबार केला. एक गोळी ही सलमानच्या गॅलरीतून थेट घरात गेली, मात्र सकाळची वेळ असल्याने सुदैवाने कोणीही जखमी झालं नाही. तर दुसरी गोळी ही भिंतीला लागल्याचं निशाण देखील आपल्याला भिंतीवरती दिसून येईल. एकूण चार राऊंड फायर करण्यात आले आणि फायरिंगच्या काही काळातच अनमोल बिश्नोई नावाच्या फेसबुक अकाउंटवरून या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारण्यात आली आणि हा एक ट्रेलर असल्याचा पुन्हा एकदा धमकी देखील सलमानला देण्यात आली. याआधी देखील सलमानला अनेक वेळेला धमक्या आलेल्या होत्या, त्यामुळे त्याला वाय प्लस सु-, सुरक्षा देण्यात आली होती. मात्र या गोळीबारानंतर सलमानच्या सुरक्षेमध्ये पोलिसांनी कमालीची वाढ केलेली आहे, कारण पोलीस कोणताही धोका आता पत्करू इच्छित नाहीत आणि जोवर हल्लेखोर पकडले जात नाहीत, यामागचं संपूर्ण षडयंत्राचा पर्दाफाश होत नाही, तोवर ही सुरक्षा कायम राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक जैतापकर सह सचिन गाड, saam TV, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.